साताऱ्यातील जिजामाता महिला सहकारी बँकेचा परवाना जो आहे तो आर बी आयने रद्द केला आहे. आपण सध्या आहोत या साताऱ्यातील मुख्य कार्यालयाच्या समोर. आपण पाहू शकतो या ठिकाणी जी बँक आहे ती सध्या बंद आहे. या बँकेच्या संपूर्ण ठेवी पाहायला गेलं तर एकशे दहा कोटीपर्यंत तर ठेवी आहेत या बँकेच्या ठेवी होत्या. दरम्यान दोन हजार सोळापासूनच या बँकेच्या कारभाराविषयी ठेकेदारांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी होती. या बँकेमध्ये अनेक बोगस प्रकरणे तसेच चुकीचे कामकाज या बँकेमध्ये होत असल्याने मोठ्या प्रमाणावरती जे बँकेचे ठेवीदार आहेत ते मोठ्या प्रमाणात नाराज होते आणि त्याबद्दलची चर्चा देखील बाहेर मोठ्या प्रमाणात होताना आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळे बँकेचे कोणतीही अनियमितता दिसून आली नसल्याने रिझर्व्ह बँकेने हा परवाना रद्द करण्याचा निर्णय आहे तो घेतला आणि यामुळे संपूर्ण ठेवीदारांमध्ये मोठी खळबळ जी आहे ती ओढले आहे उडालेली आपल्याला पाहायला मिळते. कोट्यवधी रुपयांच्या या ठेवी अद्याप क- काही प्रमाणात दिल्या त्यांनी उर्वरित ज्या कोट्यवधी रुपयाच्या निधी आहेत ते अ, या ठेवी आहेत या बँकांनी अजून ठेवीदारांना दिलेल्या नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात दिवाळीच्या मुहूर्तावर ठेवीदारांचा दिवाळखोर निघताना आपल्याला इकडूनच पाहायला मिळते. त्याच्यामुळे अ, लवकरात लवकर प्रशासनाने दखल घेऊन ठेवीदारांच्या ठेवी ज्या आहेत उर्वरित त्या लवकरात लवकर द्याव्यात अशी मागणी जी एकूणच आहे ती ठेवीदारांच्या माध्यमातून होताना आपल्याला पाहायला मिळते. ओंकार सोनाले, NavaRashtra, सातारा.